हॅलो गाईज, मी सृष्टी. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज you Sunday होता तर काय स्पेशल बनव हे मी विचार केला, पण झटपट बनणार एवढं तर मी स्मार्ट नाही की पटकन काहीतरी बनणार. मग मी यूट्यूबवर चेक केलं, मी एकदम झटपट बनणारी आपली रव्याचे वडे. तर तुम्ही पण एकदा नक्की घरी ट्राय करा, खूप इझी आणि पटकन होऊन जातो. मग शेंगदाणे घेतले, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीर घेऊन मिक्सरवरून चांगली काढली आणि पहिले शेंगदाण्याची चटणी करून घेतली त्यासोबत खायला. मग ती झाल्यानंतर बाकीचं करते. मग मस्त जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याचा तडका दिला. तुम्ही एकदा नक्की तुमच्या घरी ही रेसिपी नक्की ट्राय करा, खूप टेस्टी आणि पटकन बनून जाते. आणि तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल जाऊन पटकन सबस्क्राईब करा, तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी भेटेल. तर मग पटकन ते झाल्यानंतर मी आपलं तयारी केली वडे बनवायची. तर मी पहिले कोथिंबीर कापून घेतली, सगळी बारीक बारीक कोथिंबीर कापून घ्यायची, म्हणजे ते काय कायला आवडत ते कोथिंबीर मला नाही आवडत, तर मी एकदम बारीक बारीक कापून घेते. एक वाटी रवा घ्यायचा, चांगला भरून वाटी घ्यायचा, म्हणजे तसं आपल्याला कळतं आहे पाणी. मग मी एका कढईत तेल टाकून घेतलं आणि त्यात त्यानं दोन वाट्या पाणी टाकलं, म्हणजे एक वाट वाटी मी रवा घेतला तर दोन वाट्या मी पाणी टाकलं आणि थोडंसं मीठ टाकून मग त्याच्यात चिली फ्लेक्स टाकायची, म्हणजे तिखट जसं तुम्ही खासाल तसं तुम्ही तिखट टाकू शकतात. आणि मी कोथिंबीर टाकली आणि काय काय जणं मिरच्या पण टाकू शकता, हिरव्या मिरच्या. पण माझं कसं आहे, माझा मुलगा पण खाणार होता, त्याच्यामुळे मी जास्त तिखट बनवायचं नव्हतं. मग पटकन त्याच्यावर एक थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवून दिलं. मग ते पाच दहा मिनटात ते एकदम शिजून निघतं. मग ते मग घेतलं आणि चांगलं मळून घ्यायचं, ते एका टाकून घ्यायचं आणि हाताला दोन्ही हाताला तेल लावायचं आणि ते हाताला तेल लावल्यानंतर चांगलं म मळायचं त्याला.
परातीत
काय एक म्हणजे पिठाचा गोळा होईपर्यंत ते चांगलं मळून घ्यायचं हाताने. मग ते मळवल्यानंतर मग जसे वडे बनवतो आपण असे थोडे गोळे गोळे करायचे. आता तुम्ही बघताय मी कशी करते, गोळे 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 करायचे आणि त्याला मधून छिद्र पाडायचं. आता तुम्हाला बाहेरचा आवाज येत असेल, कारण की माझ्याजवळ माईक नाही आहे, तर इथं तसाच आवाज येतो, गाड्या घोड्यांचाच आवाज आहे इथं, दुसरं काही नाही आहे. तर पटकन वडे घेतले करून आणि मग प्रियांशला खायचे होते, मग त्याला भूक पण लागलेली, मग त्याला पटपट करून घेतले मी. आता एवढी इझी वाटतात, एवढे स्पीडने होतात, पण बिलकुल होत नाही. पटकन तळून घेतले ते आणि एकदम बारीक फ्लेमवर ते तळून घ्यायचे, कारण की ते आतल्यापर्यंत शिजले पाहिजे, कुरकुरीत होईपर्यंत शिजून घ्यायचे आणि त्याला नुसतं पलटी करत राहायचं, म्हणजे दोन्ही साईडने चांगलं शिजून निघतं. आणि मग मस्त काढायचे आणि ते कुरकुरीत होऊ द्यायचे. आणि बघा किती कुरकुरीत आणि चटणीसोबत तर मस्त लागतात. तुम्ही पण तुमच्या घरी एकदा नक्की ट्राय करा. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इंस्टाला फॉलो.